समितीमध्ये आम्हाला सांगितलं होतं 8 दिवसामध्ये उत्तर देऊ. तर आम्ही त्याची चौकशी केली तर आम्हाला सांगितलं आम्ही स्थळ पाहणी करू, अजूनपर्यंत काही कारवाई झालेली नाही. तर त्याबद्दल महिलांच्या समस्या बघा, जवळजवळ 60 ते 65 एकर जमीन 4 वर्षापासून पडी.
सुपे गावामध्ये आमचं पूर्वपार शेती, पूर्वपार असं नाही की आम्ही खरेदी केले किंवा काय. जर वडिलोपार्जित शेती असेल तर तिथं रस्ता नक्कीच असतो ना, पाणंद रस्ता. तर त्या ठिकाणी एक म्हणजे रस्ता आहे, परंतु आहे ना एक नवीन शाळा झाली, इंग्लिश मीडियम, इंग्रजी माध्यमाची शाळा तिथे झाली आणि त्या लोकांनी आमचा पूर्ण रस्ताच बंद केलाय. त्यांनी तिथं जवळजवळ एक इमारतीची उंची आहे ना एवढ्या तारच बांधले आणि त्याच्या खाली आमचं क्षेत्र येतं. तिथं जर आम्ही शेती करत आता जर तारीने ढासळले किंवा आम्हाला काय हानी झाली किंवा आम्हाला रस्ताच नाहीये पहिली गोष्ट, आणि त्याच्याही पुढे जर ह्या नुकसान झालं तर याला जबाबदार आणि आमची शेती पण नाही. आम्ही आता कसं तरी की आता चला आम्हाला पडीक नाही ठेवायचं, आमचं पोट त्याच्यावर आहे हा, त्यामुळे आम्ही खांद्यावर अवजार घेऊन काही गुंतवणूक करतोय आता.
सर सर तो ग्रामपंचायतीचा रस्ता दिलं नाही नगर ग्रामपंचायतीने तहसीलदार आमदाराच्या देवाचा रस्ता सुद्धा खुला केला.
पण तुम्ही खूप वेळा सगळे प्रयत्न झालेत आमचे.
त्या लोकांच्या जे मोजणी झाली साहेब ना, देवाणघेवाण करून ती मोजणी झाली त्याची चौकशी व्हायला पाहिजे. ती जी मोजणी झाली ना ती चुकीची झाली, याची पण चौकशी व्हायला पाहिजे. आणि ह्या अधिकाऱ्यांनी पण तुमच्या विभागाने 4 वर्ष जवळजवळ सर काम करून त्या जवळजवळ आज पत्र पाहिलं टोटल 4 वर्ष लोक सगळे वाटले, त्यांची शेती पडीक होती. गरीब लोक आहेत आणि तिथं पोटावर
तहसीलदार
प्रांत आणि सगळ्यांनी कारवाई केली. मी कलेक्टरला प्रस्ताव
हे लोक जबाबदार आहेत. हे प्लॉटिंग करणारे, प्लॉटिंग करणारा न्याय मिळतो, न्याय मिळत नाही का?
प्लॉटिंग केलं, बिल्डर आणि PMRD सुद्धा हे केलं. 5 मजली बिल्डिंग उभी राहिली सर, आणि तो रस्त्याच्या मधूनच हे म्हणतात आम्ही आता काय करतो. त्यावेळेस रस्ता तिथं बिल्डिंग काहीच नव्हतं, त्यावेळेस आम्ही प्रस्ताव दिला. त्यावेळेस स्थळ पाणी करून त्यावेळेस ही रस्ता अद्याप यांनी खुला केला नाही. प्रत्येक वेळेस हे टाळाटाळ करतात, तर यांच्याकडे जाण्यात काय उपयोग पण नाही साहेब. आम्ही किती वेळा गेलो, 100 वेळा गेलो, सगळ्या लोकांचं निवेदन आहे ग्रामस्थांचं वगैरे सर. आणि हे जर नसेल होत ना साहेब तर निर्णय काय होईल तेवढा तरी सांगा साहेब. प्रत्येक वेळेस म्हणतात 8 दिवसात करू म्हणून काही केलं नाही अद्याप यांनी. सर शेतात जायला तरी रस्ता द्या ना आम्हाला, आणि गाव नकाशात रस्ता आहे सर.
हा नमस्कार.
आमदार साहेब, हा जुना पानवडीचा रस्ता आहे. हा पानवडीचा नवीन रस्ता आपण 83 साली केला, हा भाग जुना इथं रस्ता आहे तो जुना पानवडी.
रस्ता तो आहे, नकाशामध्ये आहे. नकाशामध्ये असताना सुद्धा तो रस्ता खाजगी प्लॉटिंग वाल्यांनी बंद केलाय. खाजगी प्लॉटिंग वाल्याला अधिकाऱ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी मिळतं. मोजणी करणारा बरोबर कशी मोजणी करायची ती आपल्याला माहिती आहे. म्हणजे मोजणीवाले सुद्धा त्यांना सहकार्य त्या ठिकाणी करतायत. आणि आज शेतकऱ्यांची शेती करायची बंद झाली त्या ठिकाणी. तुम्ही शेतकऱ्याला न्याय देणार, खाजगी रस्ता नाही तो, तो रस्ता सरकारी आहे, नकाशावर आहे. तो रस्ता चालू करून देण्यासाठी आपली समन्वय समितीची मिटिंग झाली. त्यावेळेला साहेब तुम्ही सांगितलं होतं मी स्वतः पाहणी करतो आणि रस्ता चालू करून देतो सांगितलं होतं. समन्वयची मिटिंग होऊन गेली. आता सुद्धा अद्यापर्यंत आज पाऊस पडतोय, पावसात शेतकऱ्यांनी शेती करायची का नाही करायची याचा विचार तुम्ही त्या ठिकाणी.
तिथं बंद केलेलं आहे ते देवाला जायचं. आणि आम्ही त्यासाठी शासन आपल्या दारी त्या दिवशी उपोषण केलंय सर तिथं आम्ही.
सर
त्यावेळेस सुद्धा यांनी दखल घेतली नाही. त्या घाटगे साहेबांनी निवेदन घेतले, हे साहेब आले, पाटील साहेब आले.
आणि आता आपण सांगितलं तसं समन्वयच्या मीटिंग मध्ये पण झालंय, आजही आपण मांडलंय, साहेब उत्तर देत आहेत त्याला,
साहेब परवा गेलो होतो त्यांच्याकडे, त्यांनी अद्याप काय केलं नाही. मी बघा 18 तारखेला यांना भेटलो मी साहेबांना.
ते उत्तर देणार.
बोंडे साहेब, मला उत्तर देऊ द्या आता. मी तहसीलदार पुरंदर विक्रम राजपूत या ठिकाणी उत्तर देतो. तर आपल्या निवेदनाच्या संदर्भामध्ये मागच्याच आठवड्यात आपली जी बैठक झाली त्यानंतर मंडळाधिकारी व त्यांची टीम त्या ठिकाणी गेली होती, परंतु त्यांच्याकडून तो रस्ता खुला झाला नाही. त्यामुळे उद्या जे आहे तर गुरुवारी नायब तहसीलदार, भूमी अभिलेखचे लोक आणि पोलीस प्रशासन हे तिघे त्या ठिकाणी स्पॉट व्हिजिट करणार आहेत आणि आपला निश्चितच पॉझिटिव्हली तो रस्ता जो आहे तर तो मोकळा केला जाईल. जर त्यांच्याकडूनही काही झालं नाही तर मी मात्र स्वतः त्या ठिकाणी जाऊन रस्ता आपला मोकळा करून देईल.
सर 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 आमदार साहेब, आमदार साहेब, माझा एक प्रश्न आहे रस्त्याचा. 2 वर्ष मी अर्ज केले, स्थळ पाणी झाली, अजून तहसीलदार साहेब आले नाही, तुम्ही येऊन गेलाय. आज तिथे लोकांची 100 लोक शेतकरी आहेत. शिवडी MI Shivdi सापी गावस्तीचा रस्ता MI Shivdi, माझ्याकडे सगळे पुरावे तुमच्याकडे मी सगळे दिलेले आहेत. आणि आजची कंडिशन अशी की साध माणसाला चालता येणार, एक माणसामुळे तिथे 12 लाखाचा निधी पडला होता ग्रामपंचायतीला, तोही परत गेला. तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार? मला फक्त आजचा तारीख द्या. आणि तो आज तिथं आहे ना आमच्या घरपट्ट्या आहेत साहेब, मी घरपट्टी भरलेली नाही 10 वर्ष तिथं आम्ही घरपट्ट्या भरलेल्या, आमच्या आजोबाच्या काळातलं घर आहे माझं, तिथं जुनी वस्ती आहे ती.
रस्त्यासंदर्भात ज्या कोणी ज्यांचे अर्ज आज असतील तर त्यांनी आपला डेस्क आहे बाहेर त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. 8 दिवसामध्ये जे आहे तर आपलं त्या ठिकाणी त्या रस्त्यांवरती निर्णय घेण्यात येईल. मंडळाधिकारी त्या ठिकाणी स्वतः जाऊन आपले रस्ते जे आहेत तर मोकळे करून देण्यात येतील.
मांढर येथील सर पांढरा रस्ता योजनामध्ये ग्रामपंचायतमध्ये ठराव झाला.
24/1/22 रोजी ग्रामपंचायत पांजर रस्ता पांजर बोंगोली फटा ते निकम वस्ती हा 28 एकराचा गट आहे आणि तिथे 4-5 वस्त्या आहेत. आणि हा ठराव झाल्यानंतर ग्रामपंचायत आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये हजर केला, मला त्याची पोच मिळाली. ग्रामपंचायत साहेबांचं लेटर नाही. मी आमदार साहेब.
वैयक्तिक काही जर असे प्रस्ताव असतील तर कृपया तहसील कार्यालयाला द्या मला, मी त्या ठिकाणी शासन स्तरावर पाठपुरावा करतो. कारण आता नुकसान भरपाईसाठी निधी तहसीलला येत नाही, तो शेतकऱ्यांच्या अकाउंटला 2023 पासून तो शेतकऱ्याच्या अकाउंटला डायरेक्ट डीबीटीच्या मार्फत येतो. आम्ही फक्त अकाउंट नंबर घेऊन त्या ठिकाणी शासनाकडे पाठवतो. त्यामुळे आज रोजी तहसील स्तरावरती त्या ठिकाणी निधी प्राप्त होत नाही, तरी पण तुमचे वैयक्तिक असे जे काही प्रकरण असतील ते
तुमचे कर्मचारी साबळे साहेब म्हणले, तुमचे कर्मचारी साबळे साहेब म्हणले आणि ती तुमच्या लोकांना मिळत नाही. मग तक्रारवाडीतली लोक काय कुठे पुण्याच्या का महाराष्ट्राच्या बाहेर येत नाही.
तर साबळे या ठिकाणी मी उत्तर देतोय तुम्हाला. साबळेनं उत्तर काय दिलेले मला कल्पना नाही त्याबद्दल, पण मी तुम्हाला उत्तर देतोय. असे जर वैयक्तिक प्रस्ताव असतील तुम्हाला संपर्क करा, मी निश्चितच शासन स्तरावर त्या ठिकाणी पाठपुरावा करेल त्या ठिकाणी.
तुमच्याकडे तुमच्या तलाठ्यांनी त्यांनी दिले प्रस्ताव तुमच्याकडे पेंडिंग असतं, ते शोधायला लावायचं तुमचं काम आहे.
मी ठीक आहे.
माननीय आमदार साहेबजी.
जो विषय आहे की जर वहिवाटीचा रस्ता असेल तर त्या ठिकाणी एक दोन शेतकरी जर अडवत असतील की कच्च्या रस्त्याने जाऊ द्यायला तयार आहे, मुरुम टाकायला तयार नाही, तर अशी स्पेसिफिक तक्रार आपण द्या, आपण विथ पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी मुरुम टाकू शकतो. जर एक दोन शेतकऱ्यांची अडचण असेल आणि आपली साथ असेल त्या ठिकाणी तर. दुसरी गोष्ट, तलाठी संदर्भात ते जे आपले तलाठी आहेत तर ते पंढरपूरच्या वारीला गेलेले होते, त्यामुळे 15 दिवसाच्या सुट्टीवर होते, परंतु आता ते येतील. आणि बाकी सर्व तलाट्यांना काल आपल्या गावामध्ये त्यांचं टाइम टेबल लावण्यासाठी बोर्ड लावण्यास सूचना दिलेल्या आहेत की कोणत्या गावामध्ये ते कोणत्या दिवशी हजर राहतील. त्यांच्याकडे जर 5 गावं असतील तर सोमवार ते शुक्रवार ते कुठल्या पद्धतीने. जवळ अर्जुनला जरांडे तलाठी आहे, ते सुट्टीवर होते 15 दिवसांपूर्वी, तर ॲडिशनल चार्ज होते, तर उद्यापासून ते हजर होतील आणि 24 आवर्स त्या ठिकाणी हजर राहतील. नकाशाला रस्ता तो फक्त तुम्ही स्वखर्चाने त्या ठिकाणी मुरुम टाकून घेऊ शकता. जर एक दोन लोक अडवत असतील तर त्या ठिकाणी आम्ही मंडळाधिकारी पोलीस प्रोटेक्शन तुम्हाला तो रस्ता मुरुम टाकण्यासाठी उपलब्ध करून देऊ, परंतु त्याला नंबर पडत नसतो कधी, तर नंबरसाठी वेगळी यंत्रणा आहे आणि त्या ठिकाणी ते देण्याचं काम करतात.
आमदार साहेब, आमचा
ठीक आहे, thank you.
इकडे इकडे एक मिनिट हो, तुमच्या आधी मी इथं आले.
रस्त्याचा.
जी आती
उत्खनन करीत होती, त्या लोकांच्याकडून हप्ते घेत होता. त्याची तक्रार मी स्वतः अँटी करप्शनला केली होती. त्यांनी वाचपा त्याच्यात माझा जे दुसऱ्याचा वाद झाला त्याच्यात 10 कुटुंब घातली, वाद दोघांचा झाला परंतु त्याच्यात 10 कुटुंब घातली गेली. आणि माझ्या स्वतःच्या एक तोळ्याच्या पेट्या किमतीच्या पेट्या 75,000 रुपये किंमत आहे त्याची. त्यांनी मला आज काही दिलेलं नाही, माझा मोबाईल नेलेला आहे, मला 12 दिवस आतमध्ये बसवलेलं आहे. मी मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेलो आहे, पण मला काय कुठं न्याय मिळालेला नाही. आणि 10 कुटुंब भयभीत झालेली आहेत. आणि जो तक्रारदार आहे तो बारामती आणि पुरंदर तालुक्यात वॉन्टेड आहे, त्याची तक्रार फोनवरून तक्रार घेतली जाते आणि सर्वसामान्याची अजिबात दखल घेतली जात नाही. मी स्वतः दादा नाना वाघापुरे.
गुन्हा दाखल आहे का त्या संदर्भात? गुन्हा दाखल आहे का या संदर्भात अगोदर? नाही, ऐका, त्या संदर्भात तुम्ही अर्ज करा किंवा पोलीस स्टेशन येऊन भेटा, त्या संदर्भात परत चौकशी करण्यात येईल, योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सर, सासवड पोलीस स्टेशन संदर्भातच.
केलेलं नाही. पूर्ण सगळी झाड आणि तारा पूर्ण त्या ठिकाणी खाली लोंबकळतात. तरी कृपा करून आहे ना तेवढं त्या तारांच्या जे झाड गेले ते कटिंग करून लाईन फक्त शिफ्ट करा व्यवस्थित. आणि वाल्ल्याचा दुसरा प्रॉब्लेम की लाईट जी जाती ना ती पाऊस पडायच्या अगोदर घालवण्यात घ्यायचे उत्तर द्यावं. पाऊस पडायच्या अगोदर लाईट जाते तासभर.
आपल्याकडे RDSS ही योजनेअंतर्गत काही दुरुस्तीचे काम सुरू आहे ज्या दाट वस्तीमध्ये.
एक मिनिट जरा जे जे साहेब आणि शहा साहेब, मला विनंती करायची आहे आपल्याला. एक मिनिट शहा साहेब, आता मी स्पष्टपणे या ठिकाणी आमसभेमध्ये आपण सांगितलेलं आहे ग्रामसेवकांना की कुठल्याही परिस्थितीमध्ये लेखी स्वरूपामध्ये आपल्याला उत्तर द्यायचंय. द्या ना, बोला की. जे जे साहेब एक मिनिट जरा उत्तर देऊ द्यात ना आता. शहा साहेब बसा, जे जे साहेब बसा तुम्ही.
एक मिनिट, त्यांना काय प्रश्न आहे ते विचारू द्या, मी उत्तर देतो.
नाही, ह्याचं भाऊ ह्याचं उत्तर द्या तुम्ही फक्त, म्हणजे पुढे जाईल सभा.
ऐका ना, नम्रता कामतकरांचं एक विषय सांगतो.
इतरांचे अनेक प्रश्न राहिले.
नम्रता कामतकरांच्या घरापाशी साधारण 20 मीटर पर्यंत घर जागा ही पोचलेली आहे रस्ता. ते 20 मीटर मध्ये आपण त्यांनी अर्ज दिल्यानंतर एक सामंजस्याची 2 वेळा मिटिंग लावली, त्यामध्ये त्यांचं काही पटलं नाही.
त्यानंतर 31 ऑगस्ट 31 जुलैला आपण आता त्यांची सुनावणी घेतली. त्या सुनावणीचं पत्र ग्रामसेवक 3 दिवस आमसभेमुळे, जलजीवन मिशनच्या सभेमुळे, काल आमसभेच्या तयारीमुळे ग्रामसेवक 3 दिवस नसल्या कारणाने ते अजेंडा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही. आपण त्यांना क्लिअर सांगितलेलं आहे की तुम्ही संबंधित 6 लोक आहात, त्या 6 लोकांची मोजणीची कप्रत आणि त्या ठिकाणी आपण मीटिंग मध्ये ठराव घेतलेला आहे की आपण त्या ठिकाणी रस्ता करणं, ग्रामपंचायतची सुख सुविधा पुरवणं ग्रामपंचायतचं कर्तव्य आहे. परंतु त्या लोकांच्या कन्सेन्सस असल्याशिवाय, मॅडम 23 नंबरला असल्याशिवाय निधी टाकू शकत नाही, हे नियम आहे. त्याच्यामुळे निधी पडण्यासाठी आपण 31 तारखेला मीटिंग घेतली. मीटिंग मध्ये लिखित स्वरूपात आपण त्यांना उत्तर देत आहोत आणि त्यानंतर त्यांना जर ऐकू झालं नाही तर ते निश्चितपणे अपील करायला ही आहे.
हो अण्णा, अहो काय काय नाही आलो ना. यांनी सांगितलं निरोप तुमचा तेव्हा मग आलो. काय म्हणतात चला म्हणले न्यायला आले. हो.
नम्रता बोलू बोलू नम्रता एक बोलू आता. अतिशय स्पष्टपणे सांगतो, भुजबळ फॅमिलीची त्या ठिकाणी जागा आहे. भुजबळ फॅमिलीचं म्हणणं स्पष्ट आणि स्वच्छ शब्दात आहे की ऐका नम्र, अरे मला माहिती ती बोलतो मी, अरे मला माहिती ती बोलतो मी, तुम्हाला बोलू दिलं, तुम्हाला माहिती ती बोलतो मी, अज्ञान असेल मी बोलतो. त्या ठिकाणी एक मिनिट ऐका ना, त्या दिवशी सुनावणी लावली, त्यांचं म्हणणं आहे की आमची जागा आहे. आपण त्यांना सांगितलेलं की तुम्ही जागेच्या कागदपत्रासहित दोघांनी त्या ठिकाणी यावं आणि जागेच्या कागदपत्रासहित मोजमाप करून त्या ठिकाणी कंपल्सरी 5 फूट ह्याची आणि 5 फूट त्याची जागा घेऊन रस्ता करणं गरजेचं आहे.